हॅलो, नमस्ते. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आता संध्याकाळची वेळ आहे आणि माझं चाललं आहे कपड्याला इस्त्री करायचं, कारण ऐश्वरची उद्या जाणार आहे ट्रिप. तर ट्रिप कुठे कुठे जाणार आहे हे सुद्धा पुढे मी सांगणार आहे तुम्हाला. तर त्यासाठी म्हटलं आत्ताच तयारी करून ठेवावी, कारण पहाटेचं लवकर निघणार आहे तो. तरी आता रात्रीचे 10 वाजता आहेत आणि बाकीचं काम सगळं आवरलेलं आहे माझं, भांडी वगैरे झालेत, फक्त एक काम बाकी राहिले, ते म्हणजे हे जे हिरवे मूग आहेत ते मी भिजवले होते आणि भिजवलेले मूग आता एखाद्या सुती कपड्यामध्ये बांधून ठेवते, कारण उद्या मला याची रेसिपी बनवायची आहे. आणि असं बांधून ठेवलं ना की छान असे मोड येतात. तर मोड येण्यासाठी काय करायचं आहे बघा, आपण मटकी, मूग किंवा असं कोणतंही कडधान्य दिवसभर भिजत ठेवायचं किंवा पूर्ण रात्रभर भिजवलं तरी चालतं. आणि त्यानंतर एखाद्या सुती कपड्यामध्ये बांधून असं पॅक करून ठेवायचं आणि वरून एखादं पातेलं नाहीतर कोणतंही भांडं झाकलं ना की असं ऊब तयार होते आणि त्यामुळे छान असे मोड येतात. आत्ता बरोबर 3:30 वाजलेत बघा पहाटेचे आणि ऐश्वर मला वाटते 2:30 वाजल्यापासून जागा आहे, म्हणजे ट्रिपला जायचं आहे म्हणून त्याला काय व्यवस्थित अशी झोपच लागत नाही, कधी पहाट होते असं झालं होतं त्याला. तर बघा आता उठलेला आहे तो आणि ब्रश करायला लागला आहे. मी त्याला म्हणत होते की 4 वाजता जरी उठलं तरी आवरून होईल सगळं, तर नाही म्हटला, मम्मा आम्हाला बरोबर 4:30 वाजता शाळेमध्ये बोलवलेलं आहे आणि आपल्यामुळे लेट व्हायला नको, त्यामुळे मग आवरायला लागलं आता. काय मग ऐश्वर?
काय नाही, 2:30 वाजल्यापासून झोप नाही मला, तरी 4 तास फक्त झोपलोय.
2:30 वाजल्यापासून झोप नाही ना? <laughs> चला आवरा मग आता. माझं आणि ऐश्वरचं दोघांचं पण पटकन आवरून घेतलं. अगोदर आंघोळ वगैरे झालेलं आहे आणि तो आता स्वतःच आवरायला लागला आहे. बॅग तर काय रात्रीच भरून ठेवली होती. आणि मी बनवलेली आहे बटाट्याची भाजी, म्हणजे बनवते, अजून शिजायची बाकी आहे. तर एक टाईमचं जेवण घरून आणण्यासाठी सांगितले आणि संध्याकाळचं जेवण मग बाहेर खाणार आहेत, त्यामुळे मग मी आता त्याच्यासाठी चपात्या आणि बटाट्याची भाजी बनवते. पाण्याची दोन्ही बॉटल घेतल्या ना?
दोन्ही घेतल्या.
ऐश्वर रेडी. शॉल ठेवली का? शॉल दिलेली. बरं इथं ठेव सॅक, मला अजून एकदा चेक करू दे काय काय घेतलं. सॅक ठेव. आणि तुम्ही तर या अगोदर ब्लॉगमध्ये पाहिलेलंच आहे, अण्णासुद्धा न चुकता रोज पहाटेचे उठतात, बरोबर 4 वाजता त्यांना जाग येते. तर बरोबर आता 4:30ला अजून 5 मिनटं कमी आहेत आणि शाळा तर काय आमच्या घराच्या जवळच आहे, त्यामुळे 2-3 मिनटामध्ये तो शाळेमध्ये पोचतोय.
डॅडी बस आले वाटते, चला आवाज येते.
काय दिले तुला सांग की.
चपाती भाजी दिली डब्यात.
भाजी कुठली?
भाजी बटाट्याची बनवली.
सुका ना?
हां, <laughs> मग काय पातळ देते काय? आणि असं पण पकडता येते बघ टिफिन.
नाही, ह्याच्यात तर नेतो की.
हलवू नको. ह्याच्यात नेणार आहे की, पण असं पकडता येते बघ.
ओके. बरं मम्मी, 4:30 वाजलेच, बस आले ते, मला जाऊ दे.
इकडं दाखव. होय, डॅडी येते की, थांब.
आमचं काय टायमिंग नाही, बघू.
शूटिंग आहे
मग घेतलं का सगळं बरोबर?
हां, यायच्या अगोदर फोन करीन, विटापर्यंत आलो ना फोन करतो.
ना?
त्याला काय पैसे खर्च दिले घेतलं घेतले.
हां, दिले की. होय, ठेवा ऐश्वर.
हो. जाईल.
<laughs> टोपी घाल बरं तू अगोदर.
केस
बूट हे घाल भाऊ.
अरे विस्कुट.
घातलेच.
घातलेच.
बघू बघू, इकडे बघू.
फिर
<laughs>
अहो, ही गेले.
फिरून आले घरी.
देवाच्या पाया पडलास का
पडून जा, पाया पडते देवाचे.
ऐश्वर?
येते.
प्रवास सुखाचा होऊ दे म्हणायचं देवाला.
काय म्हणायचं असतं माहिती का?
Happy journey to you.
अजून काय म्हणते?
Thank you, thank you.
All the best.
<laughs>
Happy journey to you. हां हां.
हा, thank you.
असू दे, असू दे बाळा. बाय बेटा.
Bye.
Bye bye.
कशाला एवढं रे? ते हे कुठं ठेवलं शेंगदाण्याचे लाडू ते?
पहिलं कप्प्यात.
ठेवलं ना?
हां, ते पांघरायचं घेतलं का ते?
दिले, शॉल दिली त्याला छोटी.
चाल. हां,
बाय ईश्वर.
Bye bye. भाऊ निघाले ट्रिपला.
शूटिंग या मोबाईलमध्ये घ्यायचं आहे ना?
नाही नाही, हा नाही मोबाईल, नको नको.
शूटिंग लावू दे की नको? बाय.
तू सगळं घेतलं का साहित्य? चेक केलंस का एकदा?
हो, चेक केलं. चल. होय.
अगं थांब, कोणच नाही अजून. काय बॅग अगोदरच घेऊन. ऐश्वर आणखी तिथं.
पाडायचं आहे की परत.
ऐश्वर
42 17.
4 नंबर बस. कुठे गेले मुलं?
उद्या लावायला.
बरोबर 4:30 वाजता ऐश्वर आणि हे दोघेजण शाळेत गेले होते, पण जवळपास एक तासभर त्यांना तिथं थांबावं लागलं. सगळी मुलं जमा होईपर्यंत, त्यानंतर बस येईपर्यंत बराचसा वेळ गेला आणि असल्या थंडीमध्ये जवळपास तास दीड तास शाळेतच हे थांबले होते दोघेजण. तर 6च्या दरम्यान मला वाटते 5:45 वाजता सगळी मुलं ट्रिपसाठी निघाली. तर आता जवळपास 10 वाजतायत आणि माझं सगळं काम आवरून झालेलं आहे, कारण आज जरा लवकर झालं काम. तर किचन कट्ट्यावरचं वगैरे सगळं आवरून घेतलं आणि रोजची माझी सवय आहे की रोज मी किचन कट्टा धुवून घेते आणि गॅस वगैरे व्यवस्थित चांगला क्लीन केलेला आहे. कारण आता एक रेसिपी पण बनवायची आहे, तर मिरचीचं लोणचं कसं बनवायचं ही रेसिपी आता त्याचं शूटिंग घ्यायचं आहे, त्यासाठी सगळं क्लीन करून घेतलं आणि कट्ट्यावरचं पाणी वगैरे सगळं पुसून घेते. कारण काय होतं बऱ्याचदा बघा, किती जरी स्वच्छता ठेवली आणि थोडीशी जरी कुठे घाण असली ना, तर एवढी स्वच्छता केली याकडे कुणाचं लक्ष नसतं, पण जिथे थोडंसं राहिलेलं आहे तिथे मात्र नेमकं लक्ष जातं. तर ही रेसिपीसुद्धा लवकरच मी चॅनलवरती अपलोड करणार आहे. एक 2-3 दिवसात तुम्हाला पाहायला भेटेल, नक्की पहा. खूप असं नवीन वेगळ्या पद्धतीचं लोणचं मी बनवते. तर आता रेसिपीचं शूटिंग केलेलं काही या ब्लॉगमध्ये दाखवत नाही, कारण ब्लॉग आजचा मी इथंच थांबवते. खरंच खूप कंटाळा आल्यासारखं झालं आहे, सकाळपासून खूप धावपळ झाली आहे. लवकरच भेटूया पुढच्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.